यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाल्यानंतर पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनी व कृषी विभागाचा ढिसाळ कारभार आर्थिक नुकसान व बरबादीकडे नेत आहे. शिवसेना तालुका अध्यक्ष संजय रंगे व शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळून त्यांना आर्थिक बळ मिळावं यासाठी सतत या मुद्द्यावर आंदोलन करीत आहेत. तर दुसरीकडे सत्ताधारी भाजप आमदार व कृषी विभाग शेतकऱ्याची पीक विमा भरपाईवर दिशाभूल करून पीक विमा काढणाऱ्या कंपनीला वाचवण्याचे काम करीत असल्याचा गंभीर मुद्दा या निमित्ताने समोर आला आहे. आता विमा कंपनीने 229 कोटीची विमा भरपाई रक्कम देण्याचा दावा केला आहे, पण यातून 1,98,000 शेतकऱ्यांच्या प्रति बँक खात्यात फक्त 2100 रुपये जमा होणार आहेत. या मुद्द्यावर शिवसेना यवतमाळ तालुका प्रमुख संजय रंगे यांनी पत्रकार परिषदेतून खळबळजनक माहिती दिली.
संगनमत करून अधिसूचना लावल्याने पर्यायानं शेतकऱ्यांना पूर्वसूचना तक्रारी द्याव्या लागल्या. त्यामध्ये बी अनेकदा वेबसाईट बंद ठेवली. अशा परिस्थितीतनी 10 लाख विमाधारक असताना फक्त 6,23,991 लोकांनीच फक्त तक्रारी दाखल करू शकले. आणि वारंवार शिवसेनेच्या आंदोलनानंतर जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश केला की जे पूर्वसूचना दाखल करणारे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट तुम्ही विमा द्या. यानंतर कंपनी आयुक्ताकडे गेली अपिलात, शासनाकडे अपिलात गेली, परंतु शासनानं सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवल्यावर सुद्धा कंपनी विमा भरपाई देत नाही. आमची वारंवार एसओला म्हणणं आहे की कंपनी जर त्या जिल्हाधिकाऱ्याचा आदेश पाळत नसेल तर कंपनीवर गुन्हा दाखल करा, परंतु एसओ गुन्हा दाखल करण्यास तयार नाही. आणि आमचं असं म्हणणं आहे, आज आता एसओ म्हणत होते की 1,98,000 शेतकऱ्यांना पुन्हा आम्ही दावे मंजूर केले. तो 43 कोटी 66 लाख भागीला 1,98,000 जर केले तर फक्त 2100 रुपये त्या शेतकऱ्यांना मिळत आहे. हे कोणते दावे? माझं असं म्हणणं आहे की 6,23,000 जे शेतकरी आहे ज्यांनी पूर्वसूचना दिल्या त्यांना जोखमीनुसार विमा भरपाई द्या. जोपर्यंत तुम्ही ही विमा भरपाई देणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना तुम्ही विमा भरपाई दिली त्यांच्या सर्व याद्या आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा करू आणि निश्चितच त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आपले एसओ यांचं संगनमत आहे. हे अधिकारी हरामखोर आहे, एसओ हरामखोर आहे. तुम्हाला सांगतो, कालपासून त्यांना फोन लावत आहे मी, आज सुद्धा फोन लावले. त्यांना म्हटलं की शासनाचा जो आदेश झाला त्या आदेशाची आम्हाला एक प्रत द्या. तुम्ही सुद्धा विचारा त्यांना. ज्या जुलै महिन्यात 4 जुलैला जर शासनाचा आदेश झाला, 26 ठीक आहे, प्रोसिडिंगवर 8 दिवस लागेल, महिना होऊनही त्यांचे प्रोसिडिंग इथे येऊन नाही राहिले. म्हणजे याचा अर्थ काय, यांना शेतकऱ्यांना विमा द्यायचा नाही. आणि आमचं एक स्पष्ट मत आहे की माझं तर असं मत आहे याच्यामध्ये की हे जे म्हणते का 3.25 लाख लोक आम्ही कव्हर केले, परंतु यांनी काहीच लोक कव्हर केले नाही. याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणासहित मी देऊ शकतो. काही यांनी पीक विमा दिला. आता एक मेरसिंग रमण राठोड हा कारेगाव यावलीचा शेतकरी आहे, मी त्याच्यात लिहिलेला आहे. त्याचं गट क्रमांक 2 आणि क्षेत्र आहे 060 हेक्टर. हे 060 हेक्टर क्षेत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात सुद्धा आहे, ते पूर्णपणे खरडून गेलं, त्याला 768 रुपये भरपाई जमा झाली. आणि वाईचा एक शेतकरी आहे भालचंद्र घोगरे, त्याचा पूर्ण ऊस होता, ऊसाचं पीक होतं आणि त्याच्या कुटुंबामध्ये 8 खाते होते. त्या 8 खात्यावर 1,24,997 रुपये विमा भरपाई आली. आणि याचं 1.5 एकर क्षेत्र खरडून गेल्याच्या नंतर तुम्ही 767 रुपये टाकत आहे, म्हणजे किती अनियमितता आहे.